शहर पोलीस स्टेशन हद्दीत महाकाली कॉलरी आनंदनगर येथे काही घरांमध्ये मोहा सडवा, मोहा दारू व देशी दारूची अवैध विक्री सुरू असल्याच्या माहितीवरून पोलिसांनी धाड टाकून 1,41,460 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला. या कारवाईत आठ महिला आरोपींना अटक करण्यात आली. स्थानिक गुन्हे शाखेचे अधिकारी व चंद्रपूर शहर पोलीस स्टेशनचे पोलीस चंद्रपूर शहर परिसरात वॉशआउट मोहिमेदरम्यान पेट्रोलिंग करीत असताना महाकाली कॉलरी आनंद चंद्रपूर येथे काही घरांमध्ये मोहा सडा, मोहा दारू, देशी दारू बाळगून विक्री करीत आहे, अशी खात्रीशीर माहिती मिळाली. या माहितीवरून पोलीस निरीक्षक निशिकांत रामटेके यांच्या मार्गदर्शनाखाली महाकाली कॉलरी धाड टाकून काही घरांची झडती घेतली असता काही महिला राहत्या घरी मोहा सडवा, मोहा दारू, देशी दारू विक्री करीत असल्याचे आढळून आले. ही कारवाई शहर पोलिसांनी केली.